नमस्कार. महाराष्ट्र पोलिसांचे मुखपत्र असलेल्या दक्षता मासिकाच्या संपूर्ण टीमकडून आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत दक्षता मासिक अंक मार्च दोन हजार पंचवीस मधील तपास कथा चपळाई. नागपूर जिल्ह्यातील उमरेड गाव, चौदा सप्टेंबरची सकाळ. रोजच्या प्रमाणे बबिता ही मंगतराम कोळसा खाणीवर कामास जाण्यासाठी निघाली, पण त्या दिवशी कामावर पोहोचायला तिला थोडा उशीर झाला. तिने खाणीत आल्यावर लगेच कामाला सुरुवात केली. बबिता आपले काम पूर्ण झाल्यावर महिलांसाठी तात्पुरत्या उभारलेल्या टॉयलेटच्या दिशेने गेली. ती आत गेली, पण आपल्याला पाठीमागून दोन डोळे न्याहाळत आहेत या गोष्टीपासून ती अनभिज्ञ होती. दुसरीकडे बबिता अजून का आली नाही या विचारात तिची सहकारी रंजना ही बबिताच्या शोधात निघाली. तिला टॉयलेटच्या बाहेर गर्दी जमा झालेली दिसली. जराशी घाबरतच ती गर्दीपाशी गेली. तिला वाटणारी भीती अखेर खरी ठरली. तिच्यासमोर बबिता जखमी अवस्थेत विव्हळत होती. कोणत्याही माणसाचा थरकाप होईल असे ते दृश्य होते. प्रथमदर्शनी तिच्यावर अत्याचार झाल्याचे दिसत होते. तिच्या चेहऱ्यावर व डोक्यावर जखमा होत्या. जवळच रक्ताने माखलेला दगड पडला होता. तिथे जमलेल्या कर्मचाऱ्यांनी बबिताला ताबडतोब रुग्णालयाकडे रवाना केले. दरम्यानच्या काळात पोलिसांपर्यंत घडलेला प्रकार जाऊन पोहोचला होता. घटना समजताच उमरेडच्या उपविभागीय पोलीस अधिकारी पौर्णिमा तावरे या आपल्या पोलीस पथकासह घटनास्थळी येऊन पोहोचल्या. पोलिसांनी उपस्थित लोकांकडे चौकशी केली. त्यावर सुरुवातीला कोणी काही बोलेना. नंतर मात्र त्या गर्दीतून रंजना पुढे आली. तिने सगळा प्रकार त्यांना सांगितला. त्यावेळी बबिताला तातडीने सरकारी रुग्णालयात नेल्याचे तिने पोलिसांना सांगितले. तावरे मॅडमनी सहाय्यक पोलीस निरीक्षक लांगी यांना त्यांनी आवश्यक सूचना दिल्या. उमरेड पोलीस ठाण्यात या संदर्भात जीवे मारण्याचा प्रयत्न व बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला. घटनास्थळाची तपासणी करत असताना तिथे असलेल्या सीसीटीव्हीचे सर्व फुटेज संकलित करण्यात आले. यावेळी पोलिसांनी सीसीटीव्हीचा डीव्हीआर प्राप्त केला. त्याची बारकाईने तपासणी केल्यावर त्यात कोळसा खाणीवर काम करणारा कमलदास नावाचा वीस वर्षीय ट्रक चालक बबिताचा पाठलाग करत असल्याचे त्यांना आढळून आले. पोलिसांनी त्या खाणीच्या परिसरात संबंधित आरोपीचा शोध सुरू केला. खाणीत ये जा करणाऱ्या प्रत्येक वाहनाची बारकाईने तपासणी पोलिसांनी सुरू केली. हा शोध सुरू असतानाच ट्रक चालक कमलदास हा संशयित त्यांना घटनास्थळाच्या अर्थात खाणीच्या परिसरातच मिळाला. तो एका ट्रकमध्ये लपून बसला होता. पोलिसांनी त्याला पकडले. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केल्यानंतर त्याने सत्य सांगायला सुरुवात केली. तो त्या कोळसा खाणीवर ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करीत होता. जेव्हा त्याने बबिताला काम करताना पाहिले, त्याची नियत खराब झाली. त्याने बबिताचा पाठलाग केला आणि जेव्हा ती टॉयलेटमध्ये आत जाऊन दरवाजा बंद करणार, तेवढ्यात त्याने जबरदस्तीने आत शिरकाव करून तिचा आरडाओरडा बंद करण्यासाठी जवळच पडलेल्या दगडाने तिच्या डोक्यावर, चेहऱ्यावर प्रहार करून ती जखमी अवस्थेत असतानाच तिच्यावर अत्याचार केले. कमलदासने स्वतःचा गुन्हा कबूल केला. त्याला ताब्यात घेतल्यावर पोलिसांनी त्याचे कपडे हस्तगत केले. पोलिसांनी प्रतिष्ठित पंचासमक्ष घटनास्थळाचा पंचनामा केला. घटनास्थळावरून पोलिसांनी साधी माती, रक्तमिश्रित माती, केसांचे तुकडे, रक्त लागलेला दगड या गोष्टी संकलित केल्या.
पोलिसांनी बबिताचे कपडे हस्तगत केले. तिची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. कमलदासचीही वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्याचे जप्त केलेले कपडे आणि घटनास्थळावरून हस्तगत केलेल्या गोष्टी वैद्यकीय तपासणीकरिता नागपूर येथील न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा येथे पाठवण्यात आल्या. न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेकडून प्राप्त झालेल्या अहवालावरून सत्य समोर आले होते. पोलिसांनी कमलदास विरोधात माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. समोर आलेले सर्व साक्षी पुरावे आणि दोन्ही बाजू ऐकल्यानंतर माननीय न्यायालयाने कमलदासला दोषी ठरवले आणि भारतीय दंडविधान कलम तीनशे सात अन्वये आजन्म सश्रम कारावास आणि पाच हजार रुपये दंड, तसेच कलम तीनशे शहात्तर एक, तीनशे शहात्तर दोन जे I am अन्वये आजन्म कारावास आणि पाच हजार रुपये दंड अशी शिक्षा सुनावली आहे. सदर प्रकरणाचा तपास उमरेड पोलीस विभागाच्या उपविभागीय पोलीस अधिकारी पौर्णिमा तावरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील लांगी, पोलीस अंमलदार शैलेश वडलावार आणि आशिष खाडे यांनी अत्यंत तत्परतेने, चपळाईने पूर्ण केला आहे. अशाच उत्कृष्ट तपासकथा ऐकण्यासाठी आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.